श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या माध्यमातून घेतलेल्या तेरा शिबिरांच्या माध्यमातून एक हजार पन्नास रुग्णांना मिळालेली दृष्टी यामुळे मोठे समाधान असून भविष्यात हे मोफत नेत्र शस्त्रक्रिया शिबिर संपूर्ण भारतभर आयोजित करण्याचा संकल्प असून साईबाबांनी देखील रुग्णांची मोठी सेवा केली आहे. रुग्णसेवेचा वसा घेऊन आपण देखील काम करणार असल्याचे अरुण गायकवाड यांनी सांगितले. पत्नी संगीता गायकवाड, मुलगा साईराज गायकवाड यांचे खंबीर पाठबळ व R Jhunjhunwala Shankara eye hospital, Panvel, Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने अशा प्रकारचे विविध शिबिरे महाराष्ट्रासह परराज्यात देखील घेणार असल्याचा संकल्प अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर घेण्यात आला असल्याची माहिती अध्यक्ष अरुण गायकवाड यांनी दिली.
ओम साईराम. मी अरुण शिंदे गायकवाड, लक्ष्मी शिंदेंचा पंतू आहे आणि श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टचा फाउंडर ट्रस्टी पण आहे. तर आमच्या ट्रस्टच्या वतीने शिर्डीमध्ये गेल्या एक वर्षापासून प मोफत नेत्र चेकअप आणि मोफत मोतीबिंदू शिबिर सुरू केलेले आहेत. त्या शिबिराला पहिल्यापासून खूप पहिल्या कॅम्पपासून खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. आम्हालासुद्धा कल्पना नव्हती की इतका प्रतिसाद प्रतिसाद मिळेल. आम्हाला वाटलं होतं की एक दोन कॅम्प झाल्यानंतर हे शिबिर बंद करावे लागेल, पण रुग्णांचा प्रतिसाद खेडोपाड्यातल्या लोकांचा आणि फक्त शिर्डी परिसरातील नाही, आम्ही तर सुरुवात सुरुवातीला प्रथम शिर्डी परिसर मोतीबिंदू मुक्त मुक्त असं करण्याचं ठरवलं होतं, परंतु प्रतिसाद मिळाल्यामुळे आणि औरंगाबाद आणि महाराष्ट्र आणि बाहेरच्या प्रदेशातून पण रुग्ण यायला लागल्यामुळे आता आमचं हे आज जे प ते शिबिर झाले ते तेरावे शिबिर होते आणि दहाव्या शिबिरानंतर सक्सेसफुल शिबिर झाल्यानंतर अकरावे शिबिर आम्ही दोन मार्च दोन मार्च रोजी पंजाबमधील पतियाला या शहरात घेतले. तेसे तेथेसुद्धा खूप मोठा प्रतिसाद मिळाला. त्यानंतर आम्ही आत्ता परवा तेरा एप्रिलला हैदराबाद येथे जो मोठा महायज्ञ केला, जो आम्ही शिर्डीला गेल्या पंचवीस वर्षापासून मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर करत आहोत आणि त्या मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर करत असल्यामुळे हैदराबादच्या खूप तेलंगणा हैदराबादमधील खूप भक्तांनी आम्हाला एक सूचना केली की हैदराबाद येथे सुद्धा हे यज्ञ घेण्यात यावं. तर त्या यज्ञाबरोबर सुद्धा आम्ही तेथे शंकराय हॉस्पिटलच्या सहकार्याने तेथे सुद्धा एक शिबिर भरवले. तेथे सुद्धा आम्ही मोफत नेत्र तपासणी आणि मोफत मोतीबिंदू शिबिर आयोजित केले आणि त्यालासुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आणि आता परवा येथे शिर्डीलासुद्धा आम्ही तेरावे शिबिर घेतले, म्हणजे अकरावे शिबिर आम्ही हे पतियाळाला घेतले, पतियाळा पंजाब, बारावे हैदराबाद, ही सर्व सेवा ही बाबाच आमच्याकडून घडवून घेत आहेत. आणि या शिबिरामध्ये आत्तापर्यंत अंदाजे एक हजार पन्नास रुग्णांना नेत्र नेत्र आम्ही देऊ शकलो. घेण्यापेक्षा आम्ही असा विचार केला की नेत्रदान करून घेण्यापेक्षा नेत्र देणे, त्यांना दृष्टी देणे हे खूप महत्त्वाचे आहे. आमच्या जीवनात साईबाबांनी आम्हाला ही शिकवण दिली आणि नुसतं घेत नाही राहायचं, काहीतरी देणं पण समाजाला लाग आपण आहोत या ब या विचाराने आम्ही पूर्ण संपूर्ण कुटुंब, म्हणजे आम्ही फक्त ट्रस्टच नाही तर संपूर्ण कुटुंब आम्ही, माझे मिसेस संगीता अरुण गायकवाड जी फाउंडर ट्रस्टी आहे, त्यानंतर मा माझा मोठा मुलगा साईराज अरुण गायकवाड हा सुद्धा याच्यात पूर्णपणे त्याच्या साई नाईन ग्रुपच्या माध्यमातून हे कार्य पुढं नेत आहे. आणि तसेच इतर आमचा सर्व जो कर्मचारी आहेत. आणि ह्यावेळेस पहिल्यापासूनच आम्हाला लायन्स क्लब, लायनस क्लब, ह्यावेळेस लायन्स क्लबच्या महिलांनी खूप म त्यांनी रुग्णांना आणून येथे त्यांचं चेकअप केलं, त्यांनीसुद्धा या शिबिरात सहभाग घेतला, तर त्यांचेसुद्धा मी आभार मानतो. कारण यामध्ये आणि मी या आपल्या चॅनलद्वारे सर्वांना एक आव्हान करतो, शिर्डी परिसरातील आणि महाराष्ट्रातील सुद्धा जे चांगल्या संघटना आहेत की जे चांगले काम करत आहेत ठिकठिकाणी, तर त्यांनीसुद्धा शिर्डी येथे येऊन या शिबिरामध्ये सहकार्य करावे आणि सर्वांना ठिकठिकाणाहून येथे घेऊन यावे. आणि त्यांचं आम्ही ग्वाही देतो की ह्या शिबिरामध्ये त्यांना शंभर टक्के दृष्टीदा दृष्टीदान हे शंभर टक्के होईल. कारण साईबाबांचा आशीर्वाद आणि शिर्डीकर शिर्डी ग्रामस्थांनी सुद्धा आता यामध्ये सहभाग घ्यायला सुरुवात केलेली आहे. थोडी उशिरा का होईना पण त्यांनी सुद्धा यात आम्हाला सहकार्य करण्यास सुरू केलेले आहे. तर त्यांचा सुद्धा मी ट्रस्टतर्फे साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या माध्यमातून हे कार्य चालू आहे. आणि साईबाबांनी त्यांच्या सेवेचं प्रतीक म्हणून त्यांना जी नऊ नाणी दिली होती, ती चांदीची नऊ नाणी जी शिंदे कुटुंबियाकडून आमच्या गायकवाड कुटुंबियाकडं आमच्या आजीकडून आम्हाला आली आहे, त्याचीसुद्धा त्यानिमित्ताने आम्ही सर्व भारतभर महायज्ञ आयोजित करून स ठिकठिकाणी त्याचे दर्शन घडवत आहोत, महायज्ञ आयोजित करत आहोत, जेणेकरून साईबाबांनी जी धुनी पेटवली तिचा संदेशसुद्धा सर्व दूर पसरला पाहिजे, त्या उदीचा चमत्कार सर्व दूर पसरला पाहिजे. आणि साईबाबांनी जी आमच्या पणजीने लक्ष्मीबाई शिंदेंनी जी साईबाबांची नवविधा भक्ती जी साईबाबांनी स्वीकारली, त्या नवविधा भक्तीचे नऊ नाण्यांचे दर्शनसुद्धा संपूर्ण भारतभर संपूर्ण देश विदेशात जाऊन मी स्वतः घडवत आहे. आणि हे नऊ ओरिजिनल नाणी जी फक्त माझ्याकडेच आहे आणि लवकरच हे सर्व जगालासुद्धा माहीत आहे, पूर्वीपासूनच माहीत आहे, कारण मी गेल्या पंचवीस ते तीस तीस वर्षापासून हे कार्य हातात घेतलेले आहे. त्यामुळं माझी सर्व साई भक्तांना आव्हान आहे, या शिबिरासाठी आपल्याला तन मन धन जे काही सहकार्य करता येईल ते करावे. आणि या दृष्टीदानाचा हा जो आम्ही संकल्प घेतलेला आहे, मोतीबिंदू मुक्त शिबिर आणि दृष्टी, ज्यांची दृष्टी गेलेली आहे त्यांना दृष्टीदान हे केलेच पाहिजे. आणि हा समाजासाठी आपला हा उपक्रम आयुष्यभर चालू ठेवण्याचा आम्ही एक संकल्प घेतलेला आहे. त्या त्यासाठी साईबाबांचा आम्हाला आशीर्वाद आहेतच, परंतु सर्वांनी यात सहभागी व्हावे आणि जे गोरगरीब आहेत, ज्यांना गरज आहे, नितांत गरज आहे, त्यांना यात सहभाग घेण्याचे करावे, ही नम्र विनंती. ओम साईराम.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.